नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. यामध्ये एकूण पन्नास प्रश्न आहेत आणि एकूण पन्नास गुण आहेत. तुम्हाला पन्नासपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारत हा देश खालीलपैकी कोणत्या गोलार्धामधला देश आहे? बघा, भारत हा देश खालीलपैकी कोणत्या गोलार्धामधला देश आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. भारत हा उत्तर गोलार्धामधला एक प्रमुख देश आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त हे गेलेलं आहे? बघा, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त हे गेलेलं आहे? बघा, भारताच्या मध्यामधून कर्कवृत्त हे गेलेलं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारताने एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेले आहे? बघा, जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारताने एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा, जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारताने दोन पॉईंट बेचाळीस एवढं क्षेत्र हे भारताने व्यापलेलं आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारताच्या अतिदक्षिणेकडचाच भाग म्हणजे इंदिरा पॉइंट खालीलपैकी कोणत्या राज्याचा भाग आहे? इंदिरा पॉइंट हा भाग खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताचा अतिदक्षिणेकडचा भाग म्हणजे इंदिरा पॉइंट हा अंदमान आणि निकोबार या राज्याचा तो भाग आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य पुढीलपैकी कोणतं? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य म्हणजे राजस्थान हे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं ते राज्य आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, लक्षद्वीप बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? बघा, लक्षद्वीप बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. लक्षद्वीप बेटे अरबी या समुद्रामधली ती बेटे आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक? लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो.
पहिला क्रमांक हा उत्तर प्रदेश या राज्याचा लोकसंख्येमध्ये पहिला क्रमांक लागतो आणि महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. बघा पुढचा प्रश्न बघा, सर्वात कमी साक्षरता असलेलं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? सर्वात कमी साक्षरता असलेले भारतामधील राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा सर्वात कमी साक्षरता असलेलं बिहार या राज्यामध्ये सर्वात कमी साक्षरता आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय नौदल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा भारतीय नौदल दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा भारतीय नौदल दिन तर चार डिसेंबर या दिवशी भारतीय नौदल दिवस असतो. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रध्वज यामधला पांढरा रंग खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा पांढरा रंग हे भारतीय राष्ट्रध्वजामधलं पांढरा रंग पुढीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सत्य आणि शांती हयात पांढरा रंग त्यांचं ते प्रतीक आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कानपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा कानपूर हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? कानपूर हे शहर उत्तर प्रदेश या राज्यामधलं ते एक महत्त्वाचं शहर आहे, तर ते कोणत्या नदीच्या काठी आहे? तर कानपूर हे शहर गंगा या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. पुढचा प्रश्न बघा, भगीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांच्या एकत्रित प्र-, प्रवाहाला पुढीलपैकी काय म्हणतात? भगीरथी आणि अलकनंदा यांच्या एकत्रित प्रवाहाला पुढीलपैकी कोणती नदी म्हणतात? बघा भगीरथी आणि अलकनंदा यांच्या एकत्रित प्रवाहाला गंगा नदी असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, रावी, चिनाब, झेलम, सतलज या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या? बघा रावी, चिनाब, झेलम, सतलज या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर या सर्व नद्या सिंधू नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मध्य प्रदेशामध्ये बैतूल जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा बैतूल या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा विद्यार्थी मित्रांनो, बैतूल या जिल्ह्यामध्ये तापी नदी ही उगम पावते. पुढचा प्रश्न बघा, उलर हे भारतामधलं प्रमुख सरोवर कोणत्या राज्यामध्ये? बघा दाल आणि उलर ही सरोवरे कोणत्या राज्यामधली सरोवरे आहेत? तर जम्मू काश्मीर या राज्यामधली ती महत्त्वाची सरोवरे आहेत. पुढचा प्रश्न बघा, पेंच हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा पेंच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? बघा पेंच हे राष्ट्रीय उद्यान नागपूर, महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर या ठिकाणी पेंच हे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न बघा, पाकिस्तान हा देश भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला? पाकिस्तान हा देश भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहे?
बघा, पाकिस्तान हा देश भारताच्या वायव्य दिशेला आहे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, तागाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, तागाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे तागाच्या उत्पादनामध्ये? तर पश्चिम बंगाल हे राज्य तागाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं ते राज्य आहे. बघा, पुढचा भारतामधला पहिला सिमेंटचा कारखाना सन एकोणीसशे चारमध्ये कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला? बघा, सन एकोणीसशे चारमध्ये भारतामधला पहिला सिमेंटचा कारखाना कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? तर पहिला सिमेंटचा कारखाना सन एकोणीसशे चारमध्ये मद्रास या ठिकाणी तो स्थापन करण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये सर्वाधिक सिमेंटचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, देशामध्ये सर्वाधिक रेशीमचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये? देशामध्ये सर्वाधिक रेशीमचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? हो बघा, रेशीमचं सर्वाधिक उत्पादन हे कर्नाटक राज्यामध्ये सर्वाधिक रेशीमचं उत्पादन हे होत असते. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतामधला पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना कुल्टी कोणत्या राज्यामध्ये बघा सुरू झाला? भारतामधला पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना कुल्टी कोणत्या राज्यामध्ये तो सुरू झाला होता? तर कुल्टी हा कारखाना पश्चिम बंगाल या राज्यामध्ये तो सर्वात पहिल्यांदा सुरू झाला होता. पुढचा प्रश्न बघा, वाघांचं राज्य असे पुढीलपैकी कोणत्या राज्याला म्हणतात? बघा, वाघांचं राज्य असे असे पुढीलपैकी कोणत्या एका राज्याला म्हणतात? बघा, वाघांचं राज्य तर मध्य प्रदेश या राज्याला वाघांचं राज्य असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी कोणत्या राज्यामध्ये? बघा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी पुढीलपैकी कोणत्या राज्यामधल्या खाणी आहेत? बघा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी राजस्थान राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त स्त्रियांची संख्या असलेला महाराष्ट्रामधला जिल्हा पुढीलपैकी कोणता? सर्वात जास्त स्त्रियांची संख्या असलेला महाराष्ट्रामधला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, सर्वाधिक स्त्रियांची संख्या असलेला जिल्हा म्हणजेच रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो? बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, नंदुरबार हा जिल्हा. बघा विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, खंबाटकी घाट खालीलपैकी कोणत्या मार्गावरचा घाट आहे? खंबाटकी हा घाट खालीलपैकी कोणत्या मार्गावरचा तो घाट आहे? बघा, खंबाटकी घाट तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पुणे ते सातारा या महामार्गावर खंबाटकी हा घाट लागत असतो.
पुढचा प्रश्न बघा, साल्हेर हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, साल्हेर हे महाराष्ट्रामधील एक महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, साल्हेर हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर नाशिक या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी? कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, कृष्णा या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी म्हणजेच दोनशे ब्याऐंशी किलोमीटर एवढी कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, आंबोली हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, आंबोली, तर आंबोली हे थंड हवेचं ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं आंबोली हे थंड हवेचं ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघा, कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. तर नरसोबाची वाडी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे? बघा, नरसोबाची वाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? तर कोल्हापूर या या ठिकाणचं ते ठिकाण आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, श्री बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? श्री बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, श्री बल्लाळेश्वर पाली रायगड जिल्ह्यामध्ये श्री बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे. पुढचा प्रश्न बघा, छत्रपती शाहू महाराजांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, छत्रपती शाहू महाराजांची समाधी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, माहुली जिल्हा सातारा या ठिकाणी त्यांची समाधी आहे. पुढचा प्रश्न बघा, सेमिनरी हिल्स हे वन उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये? सेमिनरी हिल्स हे वन उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, नागपूर या ठिकाणी सेमिनरी हिल्स हे वन उद्यान आहे. पुढचा प्रश्न, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर वाडी हे ठिकाण नागपूर या बघा नागपूर जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये सर्वात जास्त पाऊस हा पडत असतो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, कोकण या प्रादेशिक विभागामध्ये सर्वात जास्त पाऊस हा पडत असतो. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये पहिले जलविद्युत निर्मिती केंद्र पुढीलपैकी कोणते? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं जलविद्युत निर्मिती केंद्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, पहिलं जलविद्युत निर्मिती केंद्र महाराष्ट्र राज्यामधले खोपोली जिल्हा रायगड या ठिकाणचं महाराष्ट्रामधलं पहिलं हे जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. पुढचा प्रश्न बघा, नर्मदा नदी अरबी समुद्राला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, नर्मदा नदी अरबी समुद्राला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जाऊन मिळते?
बघा, नर्मदा नदी ही अरबी समुद्राला भडोच या ठिकाणी मिळते. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, गाविलगड आणि नरनाळा हे प्रसिद्ध किल्ले खालीलपैकी कोणत्या पर्वतावर? गाविलगड आणि नरनाळा हे प्रसिद्ध किल्ले खालीलपैकी कोणत्या पर्वतावर आहेत? बघा, गाविलगड आणि नरनाळा. बघा, गाविलगड तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, सातपुडा या पर्वतावर ते वसलेले आहेत. पुढचा बघ, कापसाच्या पिकासाठी खालीलपैकी कोणती जमीन ही बघा कापसाच्या पिकासाठी खालीलपैकी कोणती जमीन ही आवश्यक जमीन असते? बघा, कापसाच्या पिकासाठी बघा रेगूर ही मृदा कापसाच्या पिकासाठी सर्वात उपयुक्त असलेली मृदा आहे. बघा, रेगूर मृदा. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये हिवाळी पर्जन्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त हे होत असते? भारतामध्ये सर्वात जास्त हिवाळी पर्जन्य खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होत असते? हिवाळी पर्जन्य तर तामिळनाडू या राज्यामध्ये सर्वात जास्त हिवाळी पर्जन्य हे होत असते. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण? चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका पर्वतरांगेमध्ये? बघा, चिखलदरा चिखलदरा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन सातपुडा या पर्वतरांगेमध्ये चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघा, कर्नाळा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या कर्नाळा हे पक्षी अभयारण्य कोणत्या ठिकाणी? कर्नाळा तर कर्नाळा हे पक्षी अभयारण्य रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये तळ्यांची संख्या सर्वात जास्त? तळ्यांची संख्या सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये तळ्यांची संख्या? तर भंडारा या जिल्ह्यामध्ये तळ्यांची संख्या सर्वात जास्त आहे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, प्राणहिता हा संगम खालीलपैकी कोणत्या दोन नद्यापासून तयार झालेला? बघा, प्राणहिता हा संगम कोणत्या दोन नद्यापासून तयार झालेला संगम? प्राणहिता तर वर्धा आणि वैनगंगा यांच्यापासून प्राणहिता हा संगम तयार झालेला आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये कोणती नदी आहे जी नदी तांबडी नदी म्हणून ओळखली जाते? तांबडी नदी म्हणून पुढीलपैकी कोणती नदी ही ओळखली जाते? तर ब्रह्मपुत्रा ही नदी तांबडी नदी म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न बघा, रोजगार हमी योजना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात प्रथम राबवण्यात आली? बघा, रोजगार हमी योजना सर्वात प्रथम कोणत्या राज्यामध्ये राबवण्यात आली होती? तर महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात प्रथम रोजगार हमी योजना राबवण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा, भंडारा जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा, भंडारा जिल्हा खालीलपैकी कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा, भंडारा जिल्हा बघा विद्यार्थी मित्रांनो, भंडारा हा जिल्हा बघा मॅग्नीचे साठे यांच्यासाठी तो प्रसिद्ध भंडारा. हा पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी? राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था तर या ठिकाणी तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी नागपूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, देशामधलं पहिलं संस्कृत विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी? देशामधलं पहिलं संस्कृत विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील.